नीलगाय हा एक जंगली प्राणी आहे. हा आशियातील सर्वात मोठा काळवीट म्हणून ओळखला जातो. अनेक ठिकाणी या प्राण्याला निळी गाय म्हणून सुद्धा ओळखले जाते. हिंदू धर्मात या प्राण्याला गायीचा दर्जा प्राप्त आहे, त्यामुळे हा प्राणी पवित्र मानला जातो. नीलगाय प्राणी हा शाकाहारी प्राणी आहे, जो जंगलातील गवत व वनस्पतींवर अवलंबून असतो. याच नीलगाईचा कळप भातकुली तालुक्यातील शेतात आणि जंगल परिसरात आपल्याला दिसून येतो. अमरावती वनविभाग क्षेत्रात वन्य प्राण्यांची संख्येत दिवसेंदिवस लक्षणीय वाढ होत आहे. मात्र उन्हाळ्यात पिण्याचे पाणवठे, चाऱ्याचा अभाव, वन्य प्राण्यांच्या शिकारी व वनविभागाचे दुर्लक्षमुळे आज अनेक वन्य प्राण्यांना आपला जीव गमवावा लागत आहे. अशीच धक्कादायक घटना नऊ जूनच्या सायंकाळी शहरातील शेवटचा परिसर समजला जाणारा पार्वतीनगरात घडली. जंगल भागातील पाणवठे कोरडे पडल्याने पाण्याच्या शोधात नऊ नीलगायींचा कळप रात्री पार्वतीनगर परिसरात दाखल झाला आणि याच परिसरात असलेल्या मोठ्या विहिरीत सर्वच नऊ नीलगाई पडल्या. परिसरात एकच खळबळ उडाली. नागरिकांनी नीलगाईला बाहेर काढण्याचा प्रयत्न सुद्धा केला, मात्र काळोख असल्याने हे शक्य झाले नाही. याची माहिती नागरिकांना तात्काळ वनविभागाला दिली असता वनविभाग अधिकारी आणि रेस्क्यू पथक घटनास्थळी दाखल झाले. मनपा अतिक्रमण विभाग अधिकारी जेसीबी घेऊन दाखल झाले. रात्री उशिरापर्यंत रेस्क्यू करिता नीलगाईला बाहेर काढण्यात आले. बराच उशिरापर्यंत नीलगाई विहिरीत पडून राहिल्याने यातील सहा नीलगाईंचा मृत्यू झाला, तर तीन नीलगाईला वाचवण्यात यश झाले.